नमस्कार सगळ्यांना. माणसाचं भाग्य कधी लिहिलं जातं आणि ते कोण लिहितं ही गरुड पुराण कथा सांगणार आहे. तेव्हा हा माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ पाहिल्यानंतर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला कधी प्रश्न पडला आहे का की एखादा माणूस किंवा प्राणी जेव्हा अपघातात किंवा आत्महत्या करून किंवा आजाराने किंवा नैसर्गिक मरतो, तो त्या ठिकाणी, त्या जागेवर आणि त्या अचूक क्षणी कसा पोहोचतो? तुम्हाला नक्कीच माहीत नसेल. चला जाणून घेऊया. एकदा देवी पार्वतीच्या मनात एक प्रश्न वारंवार येत होता. न राहून पार्वतीने महादेवांना विचारले, नाथ, एक गोष्ट विचारू का? शिवाने डोळे उघडले. ते म्हणाले, विचार देवी. तू विचारलेला प्रश्न सृष्टीशी निगडीत असला तर मी तुला कथा स्वरूपात उत्तर देईन, जेणेकरून तुला आणि या जगाला साक्षात्कार होईल. पार्वती देवीने त्यांचा प्रश्न विचारला, माणसाचं भाग्य खरंच जन्माआधीच लिहून ठरलेलं असतं का? भगवान शिवाने डोळे बंद केले आणि कथा सुरू केली. पृथ्वीतलावर एक महान राजा भगीरथ होता. त्याचं राज्य समृद्ध होतं आणि त्याचे नागरिक आनंदी होते. प्रत्येक रात्र तो वेश बदलून आपल्या नगरीत हिंडत असे, कारण त्याला आपली प्रजा, तिचे दुःख आणि तिची खरी स्थिती समजून घ्यायची होती. त्या रात्रीसुद्धा तो नेहमीप्रमाणे एक सामान्य गृहस्थाचा वेश घेऊन नगर भ्रमणासाठी बाहेर पडला होता. रात्रभर नगराच्या गल्लीबोळात फिरून तो पहाटेच्या सुमारास एका घनदाट जंगलाच्या सीमेपर्यंत पोहोचला. थोड्याच अंतरावर एक युवक आपल्या खांद्यावर कुऱ्हाड घेऊन जंगलात प्रवेश करत होता. तो एक सरळ साधा लाकूडतोड्या दिसत होता. काही क्षणातच तो जंगलातल्या एका उंच झाडावर चढून लाकूड तोडायला लागला. राजा दूर उभा राहून त्या युवकाकडे पाहत होता. इतक्यात एक विचित्र घटना घडली. झाडाजवळून अचानक एक भयंकर अस्वल जोरात धावत आला आणि थेट त्या झाडावर चढू लागला. हे पाहून राजा आश्चर्यचकित झाला. इतका मोठा प्राणी झाडावर चढ चढतो आहे, हे शक्य आहे का? सामान्य अस्वल कधीच झाडावर चढत नाही, पण हा तर काहीतरी वेगळाच प्रकार होता. लाकूडतोड्याने ज्या क्षणी अस्वलाला आपल्याकडे येताना पाहिलं, त्याचे हातपाय गारठले. भीतीने त्याच्या हातातील फांदी सुटली आणि तो थेट जमिनीवर कोसळला. एक क्षणात त्याचे प्राण गेले. हे पाहून राजा हादरून गेला. अस्वल खाली उतरला आणि अचानक त्याचे रूप बदलले. आता समोर एक अत्यंत सुंदर स्त्री उभी होती. ती थोड्याच अंतरावर असलेल्या एका विहिरीजवळ जाऊन बसली. राजा सगळं पाहून सुन्न झाला. तो सावधपणे एका झाडाच्या आडून त्या स्त्री स्त्रीकडे पाहत राहिला. थोड्याच वेळात त्या वाटेने दोन शिपाई येत होते. ते दोघे सख्खे भाऊ होते आणि रात्रभर नगररक्षणाच्या गस्तीवर होते. त्यापैकी लहान भावाने त्या स्त्रीला पाहिलं आणि पहिल्या नजरेतच तिच्या सौंदर्यावर मोहित झाला. तो आपल्या भावाला म्हणाला, भाऊ, त्या मुलीला पाहिलंस का? मला असं वाटतं की तीच माझ्या जीवनसाथीसाठी योग्य आहे. मी तिच्याशी लग्न करणार. मोठा भाऊ त्याच्याकडे बघून हसला. पण नंतर तोही तिच्या सौंदर्यावर मोहित झाला. तो म्हणाला, तू कसं काय लग्न करशील? मी तुझा मोठा भाऊ आहे आणि मलाही तीच आवडली आहे. तिच्याशी लग्न करायचं असेल तर ते मीच करीन. दोघांमध्ये वाद सुरू झाला. तेवढ्यात मोठ्या भावाने शांतपणे सुचवलं, चला आपण तिलाच विचारूया. ती जिच्यासोबत लग्न करायला तयार होईल, आपल्याला ते मान्य असेल. ते दोघे तिच्याजवळ गेले. मोठ्या भावाने विचारलं, सुंदरी, तू कोण आहेस आणि इथे एकटी काय करतेस? ती स्त्री म्हणाली, माझं नाव रूपा आहे. मी या जंगलाच्या जवळच्या गावात राहते. माझं कोणीही नाही. माझी आई नुकतीच वारली. मी एकटी आहे आणि योग्य वराच्या शोधात आहे. लहान भावाचा चेहरा उजळला. त्याने लगेच लग्नाची मागणी केली. रूपा हसली आणि म्हणाली, मला तुम्ही दोघेही आवडता, पण मी त्याच्याशी लग्न करेन जो अधिक बलवान असेल. हे ऐकून दोघे भाऊ एकमेकांशी स्पर्धा करू लागले. कटाक्षाने एकमेकांशी भिडले. हातात तलवारी निघाल्या आणि काही क्षणातच एकाने दुसऱ्याच्या पोटात तलवार खुपसली, तर दुसऱ्याने त्याच्या गळ्यावर वार केला. दोघेही एकमेकांच्या हातून मृत्युमुखी पडले. ते पाहून ती स्त्री प्रचंड हसली आणि जंगलात निघून गेली. राजा भगीरथ घाबरून थरथर कापायला लागला. त्याने ठरवलं की तो तिच्या मागे जाईल आणि या रहस्याचा उलगडा करेल. तो सावधपणे तिच्या मागे गेला. जंगलाच्या आत ती स्त्री चालत होती. सूर्य आता पूर्णपणे उगवलेला होता. इतक्यात त्या स्त्रीने पुन्हा रूप बदललं. आता ती एक विषारी नाग बनली आणि जवळच असलेल्या नदीत झेपावली. राजा तिच्या मागेच होता. त्याच्या डोळ्यासमोर नाग नदीत पोहून एका छोट्याशा होडीपर्यंत पोहोचला. त्या होडीत दहा बारा प्रवासी होते. नागाच्या आगमनाने गोंधळ उडाला. भीतीने काही जण नदीत उड्या टाकून पोहत सुटले. काहींना पोहता येत नव्हतं, ते पाण्यात बुडून मरण पावले. काही वेळाने नाग नदीबाहेर आला आणि काही अंतर चालत गेल्यानंतर एक वृद्ध गरीब ब्राह्मण बनला. राजा यावेळी त्याच्या अगदी जवळ गेला आणि नमस्कार केला. त्या ब्राह्मणाने सुद्धा आशीर्वाद दिला. राजाने विचारले, ब्राह्मणदेव, तुम्ही कोण आहात? ब्राह्मण म्हणाला, मी एक वैद्य आहे. राजमल नगरीत एका राजाला उपचार देण्यासाठी निघालो आहे. राजा हादरला. आता मात्र त्याने ठरवलं, हे काही साधं प्रकरण नाही.
त्याने त्याला समोर थेट विचारलं, तुमचं खरं रूप काय आहे? मी तुमचं सगळं पाहिलं आहे. तुम्ही भालू होता, मग स्त्री, मग नाग, आता ब्राह्मण. हे काय चाललंय? ब्राह्मण म्हणाला, राजन, तुम्ही मला ओळखूनही काही करू शकत नाही. कारण मी काल आहे आणि एक दिवस मी तुझाही अंत करीन. राजा भगीरथ घाबरला. त्याने हात जोडले. विचारच करू शकत नव्हता की याच्याशी कसं वागावं. त्याने नम्रतेने विचारलं, मग कृपया मला सत्य सांगा, हे सगळं का? का त्या लाकूडतोड्याचा मृत्यू? का त्या भावाचा संहार? त्या प्रवाशाचं बुडणं? हे सगळं का? त्यावर काल म्हणाला, राजन, मृत्यूचा क्षण, ठिकाण आणि कारण हे सर्व जन्मतः निश्चित असतं. मी फक्त त्या योजना पूर्ण करतो. मी कुणालाही मारत नाही, फक्त योग्य वेळेवर योग्य ठिकाणी नेतो. लाकूडतोड्याचा मृत्यू झाडावरून पडूनच ठरलेला होता, म्हणून मी त्याला तिथे आणलं. ते शिपाई एकमेकांच्या हातूनच मरतील हे ठरलेलं होतं, त्यासाठी मी सुंदर स्त्री झालो. प्रवासी नदीत बुडणारच होते, म्हणून मी नाग बनलो. राजा थक्क झाला. त्याचं संपूर्ण विश्व ढवळून निघालं होतं. आता त्याला कळलं होतं की मृत्यू टाळता येत नाही. कितीही युक्त्या केल्या तरी जे लिहिलं आहे ते घडणारच आहे. राजा घाबरत म्हणाला, कालदेव, आता तुम्ही माझ्यासमोर उभे आहात. तुमचं खरं स्वरूप मला माहीत आहे. मी तुमच्याशी वाद घालणार नाही. पण माझी एकच विनंती आहे. माझी शंका दूर करा. तुम्ही म्हण म्हणता की प्रत्येकाच्या जन जन्माच्या क्षणी त्याचा मृत्यू निश्चित होतो. पण हे खरंच नशिबात ठरलेलं असतं का? काल म्हणाले, राजा भगीरथ, तू अत्यंत बुद्धिमान आहेस. त्यामुळेच मी इतक्या सहजपणे तुला उत्तर देतोय. हो. प्रत्येक जीवाच्या जन्मावेळी त्याच्या मृत्यूची वेळ, जागा आणि कारण ठरलेलं असतं. ब्रह्मदेव त्या क्षणी संपूर्ण भाग्यलिपी लिहून टाकतो. फक्त त्याचा मार्ग, जीवनक्रम आणि निवड यामध्ये थोडी मोकळीक असते. परंतु शेवट मात्र निश्चित असतो. राजा विचारमग्न झाला. म्हणजे मी जे काही बघितलं, तो लाकूडतोड्या, ते शिपाई, ते प्रवासी, हे सगळं एकाच ठराविक नियतीचा भाग होता? काल उत्तरले, हो. आणि माझं काम आहे त्या नियतीला वास्तवात उतरणं. मी केवळ निमित्त असतो. कधी भालू, कधी स्त्री, कधी नाग, कधी वृद्ध ब्राह्मण, पण शेवटी मी कालच आहे. जेव्हा वेगवेगळ्या रूपात मी मृत्यूचा अनुभव घेऊन येतो, तेव्हा मनुष्याला वाटतं की तो अपघात आहे. पण खरा अपघात ही काही गोष्टच नसते. अपघात म्हणजे नियतीने लिहिलेली अटळ घटना.
राजाच्या डोळ्यांतून पाणी उतरू लागलं होतं. मृत्यूच्या इतक्या जवळ पोहोचून, त्याच्याशी समोरासमोर उभं राहून जे काही अनुभवलं होतं ते त्याच्या अंतरात्म्यात खोलवर परिणाम करत होतं. पण तरीही त्याच्या मनात एक प्रश्न अस्वस्थपणे घुटमळत होता. त्याने घाबरत विचारलं, पण हे सगळं समजल्यावर, की मृत्यू अटळ आहे, नियती आधीच ठरलेली आहे, तरीसुद्धा माणूस प्रयत्न का करत राहतो? तो देवाला का पूजतो? उपाय, यंत्र, मंत्र, तांत्रिक विधी, व्रतवैकल्ये यात स्वतःला का गुंतवतो? तो सतत भवितव्य बदलण्याचा प्रयत्न का करत राहतो? त्याचं हे प्रश्न ऐकून काल हसायला लागला. तो म्हणाला, राजन, हे अगदी साहजिक आहे. कारण माणूस आशेवर जगतो. आशाच त्याचं बळ आहे आणि अनेकदा त्याचं दुर् दुबळेपणही बनतं. त्याला वाटतं की प्रयत्नांद्वारे, श्रद्धेने, कर्मकांडांनी ते काहीतरी बदल घडवू शकेल, त्याचं भाग्य वळवू शकेल, मृत्यू टाळू शकेल. हे सर्व क्रियाकांड, मंत्र, तंत्र, व्रत, उपवास या सगळ्या गोष्टी त्याला एका आंतरिक आधारासारख्या वाटतात. कारण त्याला अंधारात एक दिवा हवा असतो, एक विश्वास हवा असतो. त्या विश्वासाशिवाय त्याचं मन तुटून जाईल. राजा त्या क्षणी पूर्णपणे लक्ष देत होता. त्याला वाटत होतं, ही काळाची वाणी केवळ त्याला नव्हे, तर संपूर्ण मानवजातीसाठी आहे. कालाने पुढे सांगितलं, पण म्हणूनच देवाने माणसाला भविष्य समजण्याची शक्ती दिलेली नाही. ती क्षमता केवळ सृष्टिकर्ता ब्रह्माला, काळाला आणि नियतीला आहे. माणसाला ती नाही आणि नसावी. यामागेही एक गहन कारण आहे. समज की माणसाला आपला मृत्यू कधी, कसा आणि कुठे होणार हे समजलं, तर तो प्रत्येक क्षण त्या शेवटच्या विचाराने पछाडला जाईल. नुसतं जगणं नाही, तर श्वास घेणंही कठीण होईल. त्या माणसाचं संपूर्ण आयुष्य वर्तमानात न राहता भविष्यवा भविष्यात हरवून जाईल. तो प्रत्यक्ष जगणं विसरेल आणि फक्त मृत्यूची वाट पाहत राहील. जेव्हा एखादा रुग्ण वैद्याकडे जातो आणि त्या वैद्याला कळते की हा रुग्ण आता लवकरच काही दिवसांत मरणार आहे, तर वैद्य रुग्णाला सांगत नाही की तुम्ही मरणार आहे. ते जेवढे होईल तेवढे टाळतात. जर वैद्यांनी रुग्णाला सांगितलं की तू एक महिन्याने मरशील, तर तो रुग्ण फक्त त्याच्या मृत्यूची वाट बघत असेल.
राजा विचार करायला लागला. कालाने पुन्हा बोलायला सुरुवात केली, आणि म्हणूनच राजन, देवाने माणसाला आता हीच वेळ दिली आहे. तो ते म्हणजे वर्तमान क्षण. हाच त्याचा खरा अधिकार आहे. या क्षणात तो सेवा करू शकतो, धर्माचं पालन करू शकतो, प्रेम करू शकतो, ज्ञान घेऊ शकतो. बाकी सगळं त्याच्या हद्दीबाहेरचं आहे. जेव्हा माणूस भविष्य समजून घेण्याच्या मोहात अडकतो, तेव्हा तो वर्तमान गमावतो. आणि जेव्हा वर्तमान हरवतं, तेव्हा जीवन नुसतं श्वास श्वास घेणं ठरतं, ते जगणं राहत नाही. त्या क्षणी त्याच्या मनात एक प्रकाशकिरण उमटला की प्रयत्न करणं चूक नाही, पण भविष्य बदलण्याच्या अंध आशेने वर्तमान गमावणं हे खरे दुर्भाग्य आहे. राजाने पुढे अचानक विचारलं, माझ्या मृत्यूबद्दल तुम्हाला काही ठाऊक आहे का? काल म्हणाला, राजन, तू खूप हट्टी आहेस. सामान्य व्यक्तीला त्याचा मृत्यू कधी होईल हे सांगितलं जात नाही, कारण त्यामुळे तो आधीच मरायला लागतो. म्हणूनच कोणा कोणताही वैद्य एखाद्या मरणाऱ्या माणसाला कधी तो मरणार आहे असं सांगत नाही. चिंता, भीती आणि अपराधगंध त्याच्या मनाला कुरतडत राहतात. पण तू निराळा आहेस, त्यामुळे मी तुला एक सत्य सांगतो. तुझा मृत्यू वर्षभरानंतर होईल आणि तो तुझ्या स्वतःच्या राजमहालात सुलीवर चढवून होईल. हे ऐकून राजा हादरून गेला. त्याने डोळे मिटले आणि खोल श्वास घेतला. माझं आयुष्य एका वर्षानंतर संपणार आणि तेही माझ्याच महालात? काल म्हणाला, हो. आणि तू कितीही प्रयत्न केलेस, कितीही सावधगिरी बाळगलीस तरी तो टळणार नाही. पण तू राजाच आहेस. तुझं कर्तव्य आहे की तू शेवटपर्यंत आपल्या प्रजेसाठी काय करावं करत राहावं. मृत्यू अटळ आहे, पण त्याआधीचा प्रत्येक क्षण तुझा आहे. एवढं बोलून काल अचानक एक घार बनला आणि आकाशात उडाला. काही वेळाने राजा आपल्या राज्यात परतला. महालात पोहोचल्यावर त्याला समजलं की त्याच्या अनुपस्थितीत राजगादीवर त्याचा लहान भाऊ चित चित्रांगद बसलेला आहे. परंतु त्याच्यावर एक शत्रू राज्याच्या गुप्तहेराने बाण मारला होता आणि तो मृत झाला होता. हे ऐकून राजा हादरला. कालाचं ते वाक्य आठवलं, राजगादीवर बसलेला राजा तोच मरणार. याचा अर्थ मृत्यू त्याच्याच गादीवर बसलेल्या माणसासाठीच ठरलेला होता. आणि तसंच झालं होतं. राजा फार दुःखी झाला. त्याच्या डोळ्यात अश्रू आले. त्याने आपल्या लहान भावाच्या मृतदेहासमोर उभं राहत प्रार्थना केली, हे परमेश्वरा, मी माझा अहंकार बाजूला ठेवतो. मी एक राजा आहे, पण मृत्यूला थोपवू शकत नाही. पण काळाची गती थांबत नाही. भगीरथने आपल्या भावाचा अंत्यसंस्कार केला आणि पुन्हा राज्यकारभारात व्यस्त झाला. त्याने सर्व घटना विसरायचा प्रयत्न केला. दिवस गेले, आठवडे सरले, महिने उलटले. सहा महिने पूर्ण झाले. एका रात्री अचानक त्याला स्वप्न पडलं. त्यात त्याने स्वतःला सुलीवर चढताना पाहिलं. घामाघूम होऊन तो उठला. त्याच्या मनात मृत्यूच्या त्या भयानक क्षणाची आठवण पुन्हा जागी झाली. सकाळी दरबारात त्याने सर्व मंत्र्यांना बोलावलं. तो म्हणाला, हे मंत्रीगण, माझा मृत्यू निश्चित आहे. मी सहा महिन्यांनंतर महालातच सुलीवर चढून महालातच सुलीवर चढून होईल. आपण यावर काही उपाय करूया. एक प्रमुख मंत्री पुढे आला आणि म्हणाला, महाराज, एक मार्ग आहे. आपण राज्यभरातून सर्व टोकदार वस्तू, सुली, भाले, तलवारी, काटेरी वस्त्र इत्यादी बंद करूया. कोणत्याही ठिकाणी सुली नसेल तर आपल्याला सुलीवर चढवता येणार नाही. राजाला हे बरोबर वाटलं. त्याने आज्ञा दिली आणि संपूर्ण राज्यात फर्मान काढण्यात आलं. कोणतीही टोकदार वस्तू महालात राहणार नाही. सगळं व्यवस्थित सुरू झालं. पण मृत्यूचं सावट त्याच्या मनात सतत होतंच. रात्री त्याला झोप लागत नसे. तो आपली मनस्थिती सुधारण्यासाठी नवे छंद, नवी करमणूक यामध्ये मन गुंतवू लागला. वर्षाचा शेवटचा महिना सुरू झाला. दिवस सरत गेले आणि तो दिवसही आला, ज्याच्या दुसऱ्या दिवशी त्याचा मृत्यू होणार होता. त्या रात्री तो फार बेचैन झाला. त्याने ठरवलं, मी राजमहालातच राहिलो तर कदाचित मृत्यू नक्की होईल. म्हणून तो एका गरीब भिकाऱ्याच्या वेशात चुपचाप महालातून बाहेर पडला आणि नगराच्या गल्ल्यांमध्ये फिरू लागला. अनेक दिवसांपासून नीट झोप न झाल्यामुळे तो अत्यंत थकला होता. एका जुन्या घराच्या कोपऱ्यात तो जाऊन झोपला. हे घर एक साधा दर्जी राहत असलेलं होतं. तो राजासाठी आणि राणीसाठी खास कपडे शिवत असे. पहाटे काही चोर घरात घुसले आणि ते कपडे चोरून पळून गेले. सकाळी जेव्हा दर्जी उठला, त्याला चोराचा पत्ता लागला. त्याने त्या कोपऱ्यात झोपलेल्या अनोळखी भिकाऱ्याला पाहिलं आणि चोर समजून त्याला धरून दरबारात नेलं. दरबारात आता भगीरथचा मोठा मुलगा, जो आता राजगादीवर बसला होता, तो राज्यकारभार पाहत होता. त्याने कोणतीही चौकशी न करता त्या भिकाऱ्याला चोर समजून आज्ञा दिली, याला सुलीवर चढवा. हे ऐकून राजा भगीरथ, जो भिकाऱ्याच्या वेशात होता, जागा झाला. त्याला सर्व कळलं. डोळ्यांसमोर एकेक प्रसंग नाचू लागला. त्याने रडत सांगितलं, मंत्रीगण, माझ्या पुत्रा, मीच तुमचा राजा भगीरथ आहे. हे जे काहीतरी झालं आहे तो एक वर्षापूर्वीचा झालेल्या भविष्यवाणीत लिहिलेला आहे. सगळं दरबार हादरून गेला. राजा भगीरथने थरथरत्या स्वरात सांगितलं, ही घटना काही साधी नाही. एक वर्षापूर्वी मी मृत्यूचे रूपधारी कालला स्वतः पाहिलं आहे. त्याने मला माझ्या मृत्यूची सूचना दिली होती. त्याने सांगितलं होतं की माझा अंत माझ्याच महालात सुलीवर चढून होईल आणि तेही आजच्या दिवशी. म्हणून मी राजमहाल सोडून भिकाऱ्याच्या वेशात बाहेर पडलो. पण नियतीपासून कोण वाचू शकेल? सर्व दरबार निःशब्द होता. कोणालाच काही सुचत नव्हतं. अखेरीस महामंत्री पुढे आला. त्याने थोडा विचार करून मत मांडलं, हे राजन, आपण आता धर्मसंकटात आहोत की कोणताही निर्णय चुकीचा ठरू शकतो. आपल्याला राजाचेच पालन करावंच लागेल. पण त्याचवेळी आपला प्राणही वाचवायचा आहे. मला एक उपाय सुचतो. राजाने डोळ्यात आशेचा एक किरण घेत विचारलं, बोल मंत्री, तू जे सुचवशील ते योग्यच असेल. महामंत्री म्हणाला, जर सु सुलीवर चढवणं अटळ आहे तर आपण त्याचा अर्थ शाब्दिक न घेता सांकेतिक घेऊ. आपण तुम्हाला एका सुईच्या टोकावर काही क्षण बसवू. यात सुलीवर बसण्याची आज्ञा पूर्ण होईल आणि तुमचा प्राणही वाचतील. सर्व सभासदांना हे विचार पटले. काही क्षणाच्या विचारविनिमयानंतर राजाचा पुत्र, जो आता अपराधभावनेने ग्रासलेला होता, म्हणाला, बाबा, मी आपल्या आज्ञेचा अवमान केला आहे. पण माझा हेतू कधीही दुष्ट नव्हता. मला माफ करा आणि महामंत्र्याच्या उपायाला मान्यता देऊन आपले प्राण वाचवा. आज्ञेप्रमाणे महालात एक स्वच्छ आसन तयार करण्यात आलं. एका विशेष तयार केलेल्या सुईच्या टोकावर एक मखमली वस्त्र अंथरलं गेलं. राजास त्या टोकावर बसवण्यात आलं. सभागृहात शांतता होती. कोणालाही श्वास घेण्याची हिंमत नव्हती. राजा अत्यंत धीटतेने त्या सुईच्या टोकावर झोपला. पण नियतीला काही औरच मान्य होतं. त्या सुईची नुकीली टोक थोड्याच वेळात त्याच्या पाठीला टोचली. क्षणात रक्त ओघळू लागलं. दरबारात हल्लाबोल उडाला. वैद्यांना बोलावण्यात आलं, पण रक्तस्राव थांबवता आला नाही. काही क्षणात राजाच्या चेहऱ्यावर पांढरेपणा पसरू लागला. त्याचा श्वासोच्छ्वास मंद झाला. डोळे मिटले आणि अखेर राजाने आपल्या प्राणाचा त्याग केला. संपूर्ण दरबार, संपूर्ण राज्य, प्रजाजन सगळे हादरून गेले. राजाचा पुत्र आता थरथर कापत सिंहासनावरून उतरला. त्याने वडिलांच्या चरणावर डोकं ठेवलं.
तेवढ्यात आकाशात एक तेज दिसलं. तेच कालाचं स्वरूप होतं. काही क्षणांनी एक आवाज घुमला. तो कोणाचाही नव्हता, स्वतः भगवान शंकराचा होता. प्रजाजनांनो, मृत्यू कोणालाही वाचवू शकत नाही. जे लिहिलं आहे ते घडणारच आहे. राजा भगीरथ याचा मृत्यू सुईच्या टोकावरच झाला, ज्याचं भविष्यवाणीपूर्वक ज्ञान दिलं गेलं होतं. पण लक्षात ठेवा, तो मृत्यूही त्याच्या शौर्याचा, त्याच्या संयमाचा आणि त्याच्या स्वीकारशीलतेचा साक्षी होता. हे ऐकून उपस्थित सर्व लोकांचे डोळे ओले झाले. मग महाराजाचा अंत्यविधी अत्यंत शोकपूर्ण वातावरणात पार पडला. संपूर्ण नगरी एकाच काळोखात ढवळून निघाली होती. पुढील काही आठवड्यांमध्ये सर्वत्र एकच चर्चा होती, नियतीचं अटल रूप. लोक आपल्या घरात, मठात, देवळात बसून ह्या घटनेचा विचार करत होते. कोणी देवाला दोष देत होतं, कोणी मृत्यूला दोष देत होतं, तर कोणी भाग्याला शाप देत होतं. पण एक गोष्ट सगळ्यांनी आत्मसात केली होती, मृत्यू अटळ आहे आणि देवाने माणसाला भविष्य न दिल्याचं कारण हेच आहे, तो वर्तमानात जगावा म्हणून. दरम्यान पार्वती देवीने कैलास पर्वतावर बसलेली ही कथा ध्यानपूर्वक ऐकली. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्या म्हणाल्या, हे प्रभू, इतकं सगळं सांगून तुम्ही मला हे दाखवलं की माणूस कितीही समर्थ असो, राजा असो वा साधू, मृत्यूच्या वेढ्यातून कोणीच सुटत नाही. भगवान शिव मंद स्मित करत म्हणाले, हे देवी, सत्य हेच आहे आणि म्हणूनच प्रत्येक प्रत्येक माणसाने आपल्या कर्तव्यानुसार वागावं. जेव्हा अंत येईल तेव्हा तो परमेश्वराच्या इच्छेनुसार येईल. पण तोपर्यंत त्याने आपला धर्म, सत्य आणि सेवा याचा मार्ग सोडू नये. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.